तर आता जे ईडीची चौकशी चालू आहे, राजन साळवींची ईडीची ACB, तर त्यांच्या मतदारसंघात आता सध्या नवीन कार्यकर्ते होऊ घातले की जे इच्छुक आहेत उमेदवारीला, अशा लोकांकडे पैसा कुठून येतो, त्यांचीही चौकशी करा, असं देखील त्यांनी एक विधान केलं राजापूरमध्ये.
मी तर माझ्या बाबतीतलं सांगू का? काय माझ्या विरोधात त्यांनी कुठेही चौकशी लावावी, पण हेच उलट झालं तर काय परिणाम होतील ते देखील MAHARASHTRAला सांगावं. म्हणजे मी बोलत नाही, मी संयम ठेवतो, याचा अर्थ माझ्याकडे काही नाही असं कोणी समजू नये. आणि म्हणून मला टीकेलाच उत्तर द्यायचं नाही. आज हजारो वारकरी येऊन माझ्याकडे विठ्ठल मूर्तीचा लोकार्पण सोहळा एवढं पवित्र कामामध्ये तो कार्यक्रम जे अपवित्र करायला आलेले आहेत त्यांच्यावर कशाला बोलायचं आणि कोणावर बोलायचं? जे ही जर शिवाजी पार्कला सभा झाली असती, मी मागच्या वेळी देखील सांगितलं की शिवाजी पार्कला सभा घेणारे चावडीवर आले आणि आता शिवाजी पार्कला सभा घेणारे रस्त्यावर आले. रस्त्यावर मंडप घालून ज्यावेळी सभा करावी लागते, का शिवाजी स्टेडियम नाही, प्रमोद महाजन स्टेडियम नाही, तिथं म्हणले क्रिकेट मॅच आहे, अजून काय स्टेडियम, रस्त्यावर जिथं बोळामध्ये सभा घ्यावी लागते तर त्यांनी त्यांच्या पक्षाचं अस्तित्व बघावं, आत्मचिंतन करावं. आणि आम्हाला शिव्या घालण्यापेक्षा त्या भाषणामध्ये त्यांनी काय सांगितलं की 2014ला मी त्यांच्याकडे लाचारपणाने गेलो.
मंत्री.
परमेश्वर साक्षी आहे आणि मिलिंद नार्वेकर साक्षी आहेत, मी नाही, परमेश्वर साक्षीदार आहेत आणि मिलिंद नार्वेकर साक्षीदार आहेत. महाडला कोणाचा एबी फॉर्म थांबवायला लागला ते त्यांनी जाहीर करावं. दुसरं त्यांनी सांगितलं की मला त्यांनी 2.5 वर्षापूर्वी बोलवलं आणि मला सांगितलं की जा मंत्री हो, असं काही झालेलं नाही. रात्री 12 वाजता हे नाशिकला होते, मिलिंद नार्वेकरांचा मला फोन आला आणि मिलिंद नार्वेकरांनी सांगितलं की एकनाथजी शिंदे साहेब, उदय सामंत, गुलाबराव पाटील यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागलेली आहे, त्यांनी शपथ घ्या. त्यांनी शपथ घेऊन सांगावं की त्यांनी स्वतः मला फोन केला किंवा मला बोलवलं, असं काही झालं नाही. हे सगळ्या स्क्रिप्ट लिहिलेल्या आहेत, त्याच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही आणि त्यांना त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी शुभेच्छा.